नमस्कार, मी स्नेहल कुलकर्णी. आज मी कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर यांची प्रसिद्ध असलेली कविता पृथ्वीचे प्रेमगीत ही कविता आज मी सादर करणार आहे. तर या कवितेत सूर्य हा प्रियकर आणि पृथ्वी ही प्रेयसी, तर यांच्या दिव्य प्रेमाची कल्पना कुसुमाग्रज यांनी मांडलेली आहे. तर कवितेत चंद्र, ध्रुव, शुक्र, धूमकेतू, मंगळ हेही पृथ्वीकडं प्रीतीची याचना करीत आहे, परंतु सूर्याचे तेज, त्यांचा स्वतःचा प्रकाश, असे दिव्य असे तेज प्रकाश पृथ्वीला आवडलेला आहे आणि म्हणून पृथ्वी सूर्याकडे प्रीतीची याचना करत आहे. कुसुमाग्रजांनी भौगोलिक सत्याला प्रेमाची उपमा दिली आहे आणि पृथ्वीचे प्रेमगीत या कवितेत अतिशय सुंदर अशी कल्पना मांडलेली आहे. तर आपण ऐकूयात कवितेचे नाव पृथ्वीचे प्रेमगीत. युगामागुणी चालली रे युगेही, करावी किती भास्कर वंचना, किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. नव्हाळीतले ना उमाळे उसासे, न ती आग अंगात आता उरे, विझोनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे. परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अन जागती, न जाणे न येणे कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागुती. दिमाखात तारे नटोनी थटोनी, शिरी टाकीती दिव्य उल्का फुले, परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा, मला वाटते विश्व अंधारले. तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचूनिया दिव्य तेजकण, मला मोहवाया बघे हा सुधांशू, तपाचार स्वीकारुनी दारुण. निराशेत संन्यस्त होऊन बैसे, ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव, पिसाटापरी केस पिंजारुनी हा, करी धूमकेतू कधी आर्जव. पिसारा प्रभेचा उभारून दारी, पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ, करी प्रीतीची याचना लाजुनी, लाल होऊनिया लाजरा मंगळ. परी दिव्य तेज ते तेज पाहून पूजून, परी दिव्य ते तेज पाहून पूजून, घेऊ गळ्याशी कसे काजवे, नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहून साहवे. तळी जागणारा निखारा उफाळून, तळी जागणारा निखारा उफाळून, येतो कधी आठवाणे वर, शहारून येते कधी अंग तुझ्या, स्मृतीने उले अन सले अंतर. गमे की तुझ्या रुद्ररूपात जावे, गमे की तुझ्या रुद्ररूपात जावे, मिळवणी गळा घालुनिया गळा, तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळ्या.
अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन, अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन, मला ज्ञात मी एक धुलीकण. अलंकारण्याला परी पाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण. अलंकारण्याला परी पाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण. युगामागुनी चालले रे युगेही, करावी किती भास्कर वंचना. किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना.